सर्व शिधापत्रिकाधारकांनी आधार प्रमाणीकरण ई-केवायसी करून घ्यावी, असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी केलं आहे.
सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत जिल्ह्यातील रास्तभाव धान्य दुकानांमधून अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना अन्नधान्याचं वितरण करण्यात येतं. या लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण ई-केवायसी करण्याच्या शासनाच्या सूचना आहेत. त्यानुसार सर्व शिधापत्रिकाधारकांनी आधार प्रमाणीकरण ई-केवायसी करून घ्यावी, असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी केलं आहे.
रास्तभाव दुकानदार ई-केवायसी ही पूर्णतः मोफत सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. जर कुठल्या दुकानामध्ये याच्यासाठी पैशाची जर मागणी केली तर तात्काळ कार्डधारकांनी नजीकच्या तहसील कार्यालयाला किंवा जिल्हा कार्यालयाला तातडीने संपर्क करायचा आहे. ई-केवायसीचं काम हे युद्धपातळीवर आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यामुळं सर्व कार्डधारकांना मी आवाहन करतो की कृपया ई-केवायसीची कंटाळा करू नका. भविष्यात तुमचा धान्यसाठा बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तात्काळ तुम्ही ई-केवायसी नजीकच्या दुकानदाराकडे जाऊन पूर्ण करून घ्या.
सोलापुरातील लाभार्थ्यांचे ई-केवायसी करण्यासाठी गावोगावी कॅम्प आयोजित केले आहेत. त्यासाठी शिधापत्रिकेतील अर्थात कुटुंबातील सर्व लाभार्थ्यांनी आपल्या नजीकच्या रास्तभाव धान्य दुकानात जाऊन प्रत्यक्ष आधार कार्ड दाखवून अंगठ्याचा ठसा देऊन आधार प्रमाणीकरण ई-केवायसी करायची आहे. ही प्रक्रिया 15 फेब्रुवारीपर्यंतच करायची असल्यानं लाभार्थ्यांनी जवळच्या रास्तभाव धान्य दुकानात अथवा कॅम्पमध्ये जाऊन आपल्या अंगठ्याचा ठसा आणि आधार नंबर देऊन ई-केवायसी करावी. ई-केवायसी केली नाही तर 15 फेब्रुवारीनंतर धान्य दिलं जाणार नाही याची नोंद घ्यावी, असंही संतोष सरडे म्हणाले.